ऑपरेशन सिंदूरबाबत निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. आम्ही आजही सीमेवर जाऊन लढण्यास तयार असल्याचा मनोबल त्यांनी आपलं व्यक्त केलेलं आहे निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी. पाहूया.
महाराष्ट्रातली, देशातील नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी आपण माजी सैनिकांसह आमची सगळी जी फळी आहे, वेळ पडली तर आम्ही युद्धजन्य परिस्थितीमध्ये सेकंड लाईन आणि फर्स्ट फोर्समध्ये पण त्यांच्या फळीबरोबर काम करण्यासाठी सज्ज आहोत. कारण आमच्या सैनिकांमध्ये एवढा तजुर्बा आणि एवढी मेहनत आणि एवढी काम करण्याची क्षमता आहे की आजसुद्धा आम्ही पाकिस्तानना चार वेळा मुंडीचित करण्याची ताकद आमच्या सैनिकांमध्ये आहे.
मी पण एकाहत्तर एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये पा हिंदू हिंदुस्थान आणि pakistan याच्या विरुद्ध मी अनुभवलेला आहे. मी बॅटल कॅज्युअल्टी पण आहे. पूंछ सेक्टरमध्ये मी स्वतः लढाईला लढलेला व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे जे बरेच या ठिकाणी अनुभवी लोक आहेत, या अनुभवी लोकांचा या ठिकाणी आमचा उपयोग करून घ्यावा असा मी कलेक्टर साहेबांना एक निवेदन स- देत आहे आणि त्यांनी आमचा माझ्या सैनिकांचा पूर्णपणे वापर करावा हीच विनंती असेल.
माजी सैनिक किंवा सैनिक जर समजा युद्धजन्य परिस्थिती झाली तर आम्ही सर्व येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी सज्ज आहोत. वेळ प्र परिस्थितीत आम्ही युद्धासाठी पण तयार आहोत आणि सर्व माजी सैनिकांच्या मार्फत मी हे आश्वासन देतो की पाकिस्तानचा आपण कायमचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकू. त्याचे चार तुकडे झाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही.
आजपासून जे ऑपरेशन सिंदूर चालू झालेलं आहे ते खूप अ, अ- अभिमानजनक आणि आक्रमक अ, रित्या चालू झालेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व माजी सैनिक आणि भारताच्या नागरिकाच्या तर्फे मी मोदी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि हे ऑपरेशन आम्ही सक्सेसफुल करून दाखवू आणि पाकिस्तानचे चार तुकडे करून नेस्तनाबूत करून त्याचा जो नकाशा आहे तो आम्ही मिटवून टाकू, एवढा आम्ही छातीठोकपणे सांगतो.
अभी तो ये एक झांकी है. अगर मोदी से हम लोगों का रिक्वेस्ट है सब पूरे सैनिक, रिटायरमेंट सैनिकों की तरफ से कि इसको नेस्तनाबूत कर देना चाहिए, ताकि देखिए जो कैंसर होता है ना उसको जड़ से काटा जाता है. तो इस चीज़ को मिटाने के लिए केवल इससे काम नहीं चलेगा, इसको और ये तो अभी सैन ये दिखा कैंपों पे किया है आतंकवादियों के, इनको ये मुनीर को लाना चाहिए.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.